क्या बात है. हा, कशाला त्यांच्या बरोबर फुगडी. हा, क्या बात है. वा माऊली.
आत पोकळ बाहेर पोकळ डोंबाऱ्याचा वेळ, आत पोकळ बाहेर.
हे आवाज बरोबर आहे ताई. क्या बात है.
नवी नवी नवरी तवा शेवरीवाणी लाज, नवी नवी नवरी तवा शेवरीवाणी लाज, आता झाली चिल्ली पिल्ली कोंबडी वाणी झुंज, आता फुगडी फू.
एकच हा. वा वा, सावकाश. हातवर हातवर. चला, अजून कोण आहे का? अजून कोण येणार आहे का? बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग, बाई पण भा- चला चला. बाई पण भारी ग, बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग, बाई पण भारी देवा. चला लवकर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी ग. संसार संसार जसा तवा चुल्यावर आणि आत. हा हा दादा, द्या पुढे द्या. हा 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 कर. हा हा, द्या. त्या हसतात बघा बरोबर. हा, एकच जास्त नको. हा हा, त्या हसतात बघा. हा हा, हृदयापासून हसाई लक्षात येत. हा, हात लावायचा नाही तोंडाला. येते हसायला. बाई, किती चा-
पक्का का पक्का पापड, कच्चा पापड, पक्का का पापड, कच्चा पापड, कच्चा पापड, कच्चा पापड, पापड.
वाट लावली त्या ह्याची सगळी.
भरल्या इकस केसावर फुगे, केसावर फुगे, फुगेल्या फुगे, केसावर फुगे, फुगेल्या फुगे, केसावर फुगे.
चला ओके.
मारली मिठी मला
हातवर, हातवर दोघींचे, हातवर, हातवर दोघींचे. हा हातवर. हा सुटला पाहिजे एक मिनिटाच्या आत. हा हात पिरगळायचा नाही. ए वर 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 वर. हा हा
संपायच्या आत झालं पाहिजे. गावठी गाडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच
हा लवकर.
जुगाड जमला,
वर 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 करा वर. हा वर वर.
जुगाड जमला, खेळात रमला, केल्या अव केल्या मी खटपटी.
असं फुटणार नाही. नटीनं मारली मिठी मला, नटीनं मारली मिठी. ए! वर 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 वर. हा दादा, अरे दादा,
टोपलीच पडली.
नीट ठेवायची असते मावशी. डोक्यात ठेवायची ताई, डोक्यावर बरं का. अरे वा वा वा. ह्यांच्या ह्या दोन आउट झाल्या, ह्या दोन आउट झाल्या, ह्या जिंकल्या. चला तुम्ही चौघी जण. ताई मी काय म्हणलं होतं, जिथं टोपली असेल तिच्या पुढचे आणि पाठीमागचे आउट नाही तर. कसबे साहेब, तसेच जितेंद्र बनसोडे साहेब, मागाडे साहेब, साबळे साहेब या सर्वांचं आणि सर्व मंडळ यांचा खरंच कौतुक करा तेवढं कमी आहे. चला पिचले माझी बांगडी, चौघी जणी गेल्या. जा चल. शांत बसायचं. चला या माऊली, होय खरं का नाही? मला पण जाणते हं? तुम्हाला शिवाय काय द्यायचं?
दहाला बारा केळी, दहाला बारा केळी, दहाला बारा, दहाला बारा, दहाला बारा.
दस का तेरा, दस का तेरा, दस का तेरा.
ए, क्या तेरा तेरा लगा के रखा है?
एकाच हाताने सोलायचंय, डाव्या हाताने सोलायचं, उजवा हात पाठीमागे ठेवायचा.
काय रे तुझा?
आणि जिथं झालंय तिनं उठ उठून उभं राहायचं आणि हात वर करायचं. क्या बात आहे यार, कसलं आहे, कसला स्टॅमिना केळी खायचा लोकांचा. अरे देवा. चला उभं राहा, उभं राहा. स्टॉप.
गाल, कंबर, गुडघे, पाय. अरे हावऱ्या कुठल्या. पाय, परत कंबर, गुडघे, पाय, ग्लास. असं गुडघे. चला, पाय, पाय, गुडघा, कमर, पाय, गुडघा, ग्लास. चल, वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवी दादा गाणं. क्या बात है. ऐ शांताबाई बाई.